Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे करमाळा येथील विठ्ठल निवास या ठिकाणी दर शुक्रवारी तालुक्यातील जनतेच्या अडचणी समजून घेण्यासाठी उपलब्ध असतात. नागरिकांच्या समस्या जाणून तात्काळ त्यावर मार्ग काढणं तसेच एखाद्या नागरिकांच्या मेसेजवरून सुद्धा त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांचं काम मार्गी लावणं असे येथील नागरिक सांगतात. त्यामुळे या ठिकाणी तालुक्यातील कानाकोपऱ्यातून नागरिकांची गर्दी पाहावयास मिळते. तर पाहुयात करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या जनता दरबारावर नागरिकांच्या प्रतिक्रिया.
करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांचा दर शुक्रवारी करमाळा येथील विठ्ठल निवास या ठिकाणी जनता दरबार असतो. या ठिकाणी अनेक तालुक्यातले कानाकोपऱ्यातील नागरिक येतात, आपल्या समस्या सांगतात आणि त्या समस्यांचं निवारण या ठिकाणी होतं. तर आपण आज त्या नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत नक्की आमदार संजय मामा शिंदे यांची कार्यपद्धती कशी आहे आणि काय काय सांगा. तुमचं नाव काय?
भीमराव उत्तम जगदाळे,
हां, गाव?
हिसरं.
तुम्ही कशासाठी आलता होता आज? काय करायचं?
कामासाठी आलतो. आमच्या दर शुक्रवारी आलतो. मामा आमचं काम करतात, सगळ्यांचं कामं करतात.
हां
मामा कोणाला नडवीत नाहीत, सगळ्याची कामं व्यवस्थितशीर करतात.
हां तुमचा काय अनुभव मामा बदली वगैरे?
आमची कामं केली. आमच्या गावात लाख दीड लाख रुपया, लाख दीड कोटी रुपयाचं काम दिली.
हां
आमची बी कामं केली.
हं.
आम्ही काय कारखान्यावर त्यांच्याकडून मुलं नोकरी लावली. माझा एक मुलगा त्यांनी नोकरीला घेतला चिडबाई म्हणून म्हैसगावला.
हं, हं.
दुसऱ्याची बी कामं करतात आणि मामा आमदार होणारच आहेत अजून, असं जनतेचं म्हणणं आहे सगळे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल? तुमचं गाव नाव काय? गाव?
विक्रम मनोहर आडसूळ, मशेवाडी.
हां.
आम्ही ज्या ज्या वेळेस आमची जी काय कामं असेल गाव पातळीवरची त्या त्यावेळेस मामांकडून आम्हाला प्रत्येक कामाचं निरसन झालेलं आहे. आता स सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचा शाळेचा प्रश्न होता मुलींचा. आमच्या गावाला काय वाहन म्हणजे एस टी पण नव्हती कधी, तर आम्ही ती गोष्ट मामांच्या कानावर घातल्यानंतर इतिहासात पहिल्यांदा आमच्या इकडं एस टी चालू झाली आणि विद्यार्थ्यांची शाळेला जाण्याची सोय झाली. त्याचप्रमाणे आज दुसरं आमचं काम आहे की बाबा आमचा जो मशेवाडी तलाव आहे त्याचं बाबा दहेगाव उपसा सिंचन योजनेमध्ये समावेश करावा अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की बाबा निश्चित आम्ही हा सुद्धा प्रश्न मार्गी लावू.
तुम्ही काय सांगा, कुठून आला तुम्ही? काय
आम्ही मांगीवरून आलो, सुजित शिवाजी बागल.
हां, काय काम होतं मामाकडे आज?
मामांकडे आम्ही तालुक्यातल्या लोकांच्या समस्या शुक्रवारी मामा इथे येतात त्यावेळेस आम्ही उपस्थित असतो आणि जे मा आठवडाभर जे इथं लोक नोंदणी करतात की शुक्रवारी मामांकडनं आमचे हे काम आहे, त्या कामाचा निपटारा करण्यासाठी आम्ही इथं थांबून त्या लोकांना न्याय देण्याचं काम.
साधारणतः दिवसभरात किती नागरिक इथे येतात?
दिवसभर शंभर सव्वाशे नागरिक येऊन जातात दिवसभरात इथं.
हां, आणि मग काय त्यांच्या अडचणी असल्या तर मामा फोनवर
हा, मामा स्वतः फोनवरती समजा एखाद्या कार्यकर्त्याने मेसेज टाकला तरी मामा त्या कामाचा फॉलोअप घेतात आणि त्या व्यक्तीचं काम करून त्यांना परत फॉलोअप पाठवतात.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी आपण नागरिकांची मतं जाणून घेतली, तर त्यांचं असं म्हणणं आहे की संजय मामा शिंदे यांनी अ, अनेक विकास योजना आमच्या गावामध्ये राबवल्या आहेत आणि ज्यावेळेस आम्ही साधा मेसेज जरी केला तरी अ, मामा त्याचा फॉलोअप घेतात आणि अशा प्रकारे संजय मामा यांचं जे काही जनता दरबार आहे त्यातून नागरिकांच्या समस्या सुटताना आपल्याला पाहावयास मिळतात. मी कॅमेरामन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, करमाळा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. साठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.